ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवमतदार नोंदणी सहभाग घेऊन उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल प्रभारी प्राचार्य वसंत ढेरे यांना उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार. महाराष्ट्र शासन निवडणूक विभाग व शिवाजी विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या वतीनं 2023 वर्षामधील निवडणूक साक्षरता मंडळ अंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये मत अधिकार, लोकशाही त्या संदर्भातील जागृती केली.
नाविन्यपूर्ण उपक्रम व नव मतदान नोंदणी व इतर उपक्रमातील उत्कृष्ट सहभाग या संदर्भातील वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल राधानगरी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य वसंत ढेरे यांना उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार नुकताच शिवाजी विद्यापीठ येथे, तसेच राधानगरी महाविद्यालय कॅम्पस अँबॅसिडर कुमार गणेश पाटील यांना उत्कृष्ट कॅम्पस अँबॅसिडर पुरस्कार अशा दोघांना मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांच्या हस्ते देण्यात आलाय. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल एडके, शिवाजी विद्यापीठचे प्रभारी कुलगुरू प्रमोद पाटील, राष्ट्रीय सेवा योजनेचे श्री चौगुले व शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील सर्व प्राचार्य, समन्वयक, नोडल अधिकारी, कॅम्पस अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.